नमस्कार, आता चाललोय मी घरी. आंघोळ वगैरे काही नाही, सकाळचा टायमिंग आहे. शेळीसाठी घेतला पाला वगैरे, शेळीला पाला लागतोय की त्यामुळे घेतलाय पाला. आता निघालोय घरी, पूर्ण व्हिडिओ बघा. घरी आणि गाडीवरनं उतरायच्या आधी तर पिले ओरडायला लागले. हा बारकेस आहे आणि ती पाटे का आपली, आणि ओरडायला लागले की त्यांना असं चारायलोय बघा. थांबा, तुम्हाला बॅक कॅमेरानं शेळी दाखवतो मोठी. तिथं गाडी तिथंच लावलो की असाच उतरून येऊन बसलोय. आता आंघोळ वगैरे करतो आणि मग काय आज प्लॅन माझा काय काय आहे बघा. ती मस्त खाते का नाही बारकसं पिल्लू, बघा की. मला आल्या आल्या तर नुसतं हाक ओरडते ती, मग त्यामुळं आंघोळ केलोच नाही मी, बसलोय असाच. चालू आहेत स्वयंपाक वगैरे. आमचे बाबा तिथं बसलेत. अजून परत आलोय धाराशिवमध्ये दवाखान्यात. हे काय दवाखान्यात बसलोय, डॉक्टर आले नाहीत, वेट करतोय. आता काय मी गेलो सकाळी दवाखाना वगैरे केला, त्याच्यानंतर माझ्या भाचीकडे गेलो, तिथं थोडा वेळ बसलो, मग तिथून आलो, थोडासा जेवण केला, झोपलो. आणि आता का नाही जायचे कामावरती, आता व्हायचं रेडी, कारण 7 वाजल्यात आणि पावसाचा आभाळ खूप झाला आहे, भरपूर पाऊस आज दिवसभर चालूच आहे, चालू बंद चालू बंद होतोय. मग त्यामुळं आता निघायचं आहे लवकरच. आणि आता हा व्हिडिओ इथंच थांबवतोय, कारण की आता काय अंधाराचं तुम्हाला काय दाखवणार आहे मी. आता उद्या सकाळी तिथून परत अजून नवीन सुरुवात, ते बघाच. आणि एक छोटासा केला आहे आपला प्रँक व्हिडिओ, त्याला पण प्रेम द्या, तो पण व्हिडिओ येईलच. आणि तो व्हिडिओ आल्याच्या नंतर बघा सगळ्यांनी, तिथं कमेंट करा, इथं पण करा. आणि लेकरं आता खेळायलेत. आज दुपारून सुट्टी होती त्यांची पण, शिक्षकांची काहीतरी मीटिंग असल्यामुळं दिली त्यांना दुपारून सुट्टी. आणि इकडं काय ज्वारीचा व्यवस्थित करते, लाईटिंग लागल्या आमच्याकडे, अंधार झालाय तरी पण आज एवढा अंधार दिसेना, पण रोज तर लगेचच अंधार होऊन जातोय. आता 7 वाजल्यात तर हाय थोडा उजेड आज. आता आपलं आंब्याचं झाड बघा केवढं मस्त झालंय, मोठं झालंय राव. हे बघा इथपर्यंत गेलंय. आणि याला फळं कधी लागतील, फळं लागल्यावर मला तर लय आनंद होईल. पण सावली तर नक्कीच मिळणार आहे आपल्याला. येत्या उन्हाळ्यात याची सावली असणार आहे, दुसरीकडे जायची गरज नाही. मला जाणं आवडत पण नाही, मी जात पण नाही, इथंच बसणार आपलं मस्तपैकी झाडाखाली. ते 2-3 आहेत की त्याची पडते की सावली, आणि मग त्याच्या खाली हे असं कसं या साईडला इथं असं बसलं की येणार की सावली, बराबर आहे का नाही? मस्त आलंय हे इकडलं, हे पसरतोयच नुसता असा, इकडं तिकडंच फांद्या जातात, सरळ काही जातच नाहीत. <clears throat> तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत. घ्या काळजी, राहा मस्तपैकी आनंदी. बाय.